अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर काय होतं की फॉरेस्टचं प्रशासन हे ढिम्म आहे. आम्ही 15 दिवसांपूर्वी ग्रामपंचायतीचं पत्र RFOला दिलं होतं की अशा अशा प्रकारचे बिबटे इथं भरपूर आहे, रोज लोकांना दर्शन होतं आहे, तुम्ही त्यांचा बंदोबस्त करा. पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. पण फॉरेस्टचं काय होतं आहे का ते बिबटे पकडतात, खूप वेळा पकडले, पण इथं ह्या गावात पकडायचं आणि त्या गावात सोडून द्यायचं. म्हणजे ह्या गावातले लोक वाचवायचे आणि त्या गावातले मारायचे. हे सरळ सरळ लोकांना मारण्याचा धंदा आहे, बाकी काही नाही. आणि माझं तर असं मत आहे की तुम्हाला जर बिबट्यांच्या आडून आम्हाला मारायचं आहे ना, तर समोर गोळ्या घाला ना, काय हरकत आहे. बिबटे सोडलेत कशाला? कुठलीही जैव साखळी आज इथं डिस्टर्ब झालेली आहे का इथं बिबट्यांची गरज आहे आणि मग आता ते ते वाढले तर दुसऱ्या एका कुठल्या घटकावरती परिणाम होणार नाही. काय नक्की काय आम्ही बघतोय पिंपरखेडमध्ये 100च्या वर बिबटे असतील, 100च्या वर. गावातून घरी आलो ना की 2 वेळा दर्शन होणार. आणि प्रत्येक लोकांना आज आमच्या गावामध्ये लोकांनी 8-8 फुटाच्या जाळ्या बसवल्यात, प्रत्येक घराला कुंपण घेतलेले. लोक असे दहशतीखाली 7 वाजल्याच्या नंतर पिंपरखेडमध्ये अघोषित संचारबंदी आहे बिबट्यांमुळं. एवढी प्रचंड विदारक परिस्थिती आहे. घरातली मुलं बाहेर पडू शकत नाही, मोठी माणसं बाहेर पडू शकत नाही आणि रात्रीचं आम्ही काही कामही करू शकत नाही. आणि रात्रीचं पाणी असेल तर अशी विचित्र परिस्थिती असते. आम्ही जर घरातून बाहेर निघालो तर घरची काळजी करत असतात का बारा द्यायला गेलाय. आता ऊसच आहे आमच्याकडं, पण बारा बदलाय जरी जायचं म्हटलं ना तरी कुठंतरी थोडंसं खट्ट वाजलं की काळीज असा धस्स होता की येतो काय नाही कुठून तरी. म्हणजे इतकं प्रचंड भीतीचं सावट आहे आता इथे. त्यामुळं भविष्यात ही अजून अवघड परिस्थिती होणार आहे. कारण बिबटे अशी परिस्थिती आता का ती एक मादी एका वेळी 4-4 पिल्लं जन्म घालते, ती मरतही नाही, ती सगळी जगात आहेत आणि त्याच्यात परत बाहेरचे बिबटे आणून इकडे सोडू आहेत. त्याच्यामुळं अशी संख्या तर प्रचंड वाढलेली आहे. आणि आज एक हल्ला झालाय, उद्या नक्कीच माझ्या घरात हल्ला होईल, उद्या अजून कोणाच्या घरात हल्ला होईल, काही सांगता येत नाही. कारण मागच्या 8 दिवस पाहतो रोज बिबट्या येतोय घरापासून. काल रात्री आमच्या शेतातून आलो, तिथून बिबट्या लगेच चारी ओलांडून पुढे आला होता. रोज दर्शन आहे आम्हाला.
वन विभाग म्हणते लहान मुलं घराबाहेर सोडू नका, बाहेर जाऊ नका संध्याकाळ झाल्यावर.
कधी संध्याकाळी घटना 10:30 वाजता 9:45 वाजता घडलेली आहे.
नाही नाही, पोराचं वन विभाग सांभाळायला द्यायला पाहिजे.
मुलं कधी आज आज परिस्थिती अशी आहे का मुलं शाळेत येतात, मुलं जवळपास आता इकडं आमच्या गावातली शाळा चांगली आहे, त्याच्यामुळे 4-5 गावातली मुलं येतात, सायकलवर येतात मुलं.
ज्यांची पोरं असते ते वन विभागात सांभाळायला द्यायला पाहिजे, नाही का? कशाला शाळेत बिळेत घालायचं? यांच्याकडे यायचं ना.
एवढी मोठी संख्या आहे त्यांची येण्याची जाण्याची. आता आम्हाला तीच भीती वाटायला लागली की आता जर दिवसा अटॅक व्हायला लागले तर मग शाळेत मुलांना पाठवायचं की नाही, काय करायचे शाळेत पाठवून? आणि अशी जर मरणार असेल तर मग काय, तसं गोळ्या घालूनच मारावी म्हणतो आम्हाला, काही हरकत नाही.
कोण कोण आले पुढारी पाहायला?
आले आले पुढारी सकाळपासून देवदत्त निकम आले होते. त्याच्यानंतर आता पोपटराव गावडे येऊन गेले. पंचायत समितीचे सदस्य अरुणाताई घोडे आलेले आहेत, मनीषाताई गावडे आल्या होत्या, राजू गावडे आले होते. येतात पुढारी, येणार आहे, त्यांचं काम आहे, ते येणार, बघणार, जाणार. पण आम्हाला माहिती आहे की कोणी काय करणार नाही. आम्ही आता आंदोलन केलं होतं, मगाशी रस्ता अडवला होता, ते आले अधिकारी वगैरे, ते सांगत होते असं करू तसं करू, पण काही करणार नाही, आम्हाला माहिती आहे.
या गावात आता या आज मी तिला किती ऑलरेडी पिंजरे लावले होते?
आता काय ते काय मोजायचे का आम्ही बिबटे?
नाही नाही, बिबटे तर भरपूर आहेत, तर पिंजरे किती लावलेले आहेत का?
पिंजरे पिंजरे आता त्यांनी 15 पिंजरे आज आणलेले आहेत
पिंजरा आत्ताच याच्यावर आता लावायचंच काम चालू आहे, याच्या आधी हे ना.
आणि चालू आहे त्यांचं काम 15 पिंजरे. पण आमची मागणी अशी आहे का त्यांनी त्यांची स्पेशल जी वाईल्ड लाईफची जी टीम आहे ती इथं आणावी. तर आता हा जो बिबट्या आहे तो पहिला जेरबंद नाही, त्याला ठार मारावा. तो नरभक्षक झालेला आहे, तो ठार मारलाच पाहिजे. आणि बाकीचे जे बिबटे आहेत ते सगळे पकडले पाहिजेत. आम्ही ग्रामस्थांनी तर अशी तयारी केली, आमच्या गावात 600 हेक्टर फॉरेस्ट आहे, म्हणजे 1500 एकर फॉरेस्ट आहे. तुम्ही काय करा, 20-20 फुटाच्या जाळ्या लावा त्या फॉरेस्टला आणि जेवढे बिबटे आहेत ना आनंद द्या सोडा, आम्ही त्याचं खाद्य पुरवतो, काही अडचण नाही आम्हाला. बिबट्यांचं जेवढं त्यांना खाद्य लागेल ना ते मरेपर्यंत तेवढं खाद्य आम्ही देतो त्यांना, बिबट्यांना.
तुमची शेती किती आहे?
माझी शेती 5 एकर आहे.
मग किती ऊस आहे, किती अशी बाकीची बागायत पिकं आहे?
अहो, पिंपरखेड हे गाव हे ऊस बागायतदार गाव आहे. गावचं 60-70 हजार टन दरवर्षी गाव ऊस उत्पादन करतं, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला ऊस दिसेल. इकडे ऊसाचं क्षेत्र मोठं आहे. आता पण आम्हाला तोही विचार करावा लागेल, जर अशी परिस्थिती असेल तर पर्यायी पिकं आम्हाला अवेलेबल करावी लागतील, कारण एकमेव या पिकात थोडेफार पैसे होतात म्हणून आपण ते करतो.
हमी भाव तरी आहे.
बाकीच्या पिकांचं आता तुम्ही कांद्याची व्यवस्था काय बघताय, बाकीच्या पिकांची अवस्था काय बघताय. शेतकरी सगळीकडे मेटाकुटीला चाललेला आहे, तो फक्त चला आता तग धरून जगतोय कसा तरी, चला पैसे मिळतात म्हणून. रात्री पाणी भरणं असेल किंवा काय ऊसातले आमच्या घरातली माणसं तुम्ही इथं बघा, महिला माणसं कधीच त्या शेतात जाणार नाही, ऊसाचं पाणी भरायचं असेल किंवा काय. आणि रात्रीच्या नंतर तर आम्हाला घरातून बाहेर पडणंच बंद आहे. आता
तुम्ही पाणी भरायला जाता, किती वेळा बिबट्याचं दर्शन होतं आठवड्यात?
खूप वेळा, खूप वेळा पाणी भरायला गेलो तरी दर्शन होणार, गावातून घरी आलोय तरी बिबट्या कुठंतरी भेटणारच, रोज भेटणार, रोज. असा खाडाच नाही आमचा की आज बिबट्या आम्हाला भेटला नाही. नाही, मारले पाहिजेत बिबटे, मारले पाहिजेत.
ते बिबट्याचं आता काय
आणि आम्ही, माझं तर मत आहे का तुम्ही 25 लाख देताय ना बिबट्या, माणूस मारलं तर 25 लाख रुपये देताय ना, तुम्ही बिबट्याची किंमत ठरवा आणि सांगा आम्हाला की ही आमच्या बिबट्याची किंमत आहे, आम्ही मारतो, तुम्हाला पैसे देतो, काही हरकत नाही.
हा.
जेवढे बिबटे 100 आहेत ना, तुम्ही फक्त सांगा याचे या बिबट्या 5 लाख आहे, 10 लाख आहे, तुमची किंमत सांगा बिबट्याची. माणसाची 25 ठरवली ना तुम्ही, बिबट्याची सांगा. 8 दिवसात बिबटे सगळे मारून तुम्हाला पैसे भरून टाकतो आम्ही. नाही तर आम्हाला अधिकार द्या, बिबटे मारा, मारा तुम्ही बिबटे बस. आणि 8च दिवस वेळ द्या फक्त, 8 दिवस बिबटे मारा तुम्ही, मारतो 8 दिवसात बिबटे.
पर्याय नाही त्याला काय. आम्हाला जगायचं असेल ना तर त्याला मारल्याशिवाय पर्याय नाही. तो इथं वास्तव्य करणारच आहे, त्याची विण होणारच आहे, ते वाढणारच आहे ते पिल्लं. आणि तो आपण समोर आल्यावरती तो अटॅक करतो आपल्यावरती. पण मग त्यावेळेस हातात काय असतं आपल्या? काहीच नसतंय ना. मग कमीत कमी आम्हाला एखाद्या असं शस्त्र तरी बाळगण्याची परवानगी द्या. गेलो शेतात तर ते पिस्तूल वगैरे घेऊन तरी जाऊ, भेटला कुठं तर मारू आम्ही त्याला.
वन विभागाचे लोक आल्याच्या नंतर काय घडलं?
नाही, त्या लोकांनी काय आलं इकडं बघितलं सगळ्या बाजू, तिथं पिंजरे वगैरे आणले त्यांनी, लावले. आता काहीतरी कॅमेरे बसवले त्यांनी, त्या कॅमेऱ्यातून ट्रेस करणार आहे, पण त्यांनी काय होणार नाही. आज बिबटे असे आहेत का त्यांना माहिती आहे पिंजरे आहेत, हा पिंजरा आहे, ह्या पिंजऱ्यात जायचं नाही. नाही जात बिबटे पिंजऱ्यामध्ये. 15 बिबटे लावलेत ना, 15 पिंजरे बघा, 4 दिवसात एकही बिबट्या नाही पकडणार. त्यांना स्पेशल तो बिबट्या रेस्क्यूची टीम बोलावी लागेल, त्याचा ट्रेस करावं लागेल ड्रोननी किंवा त्यांच्याकडे काय अजून यंत्रणा असेल ती.
म्हणजे बिबट्याचा समूळ उच्चाटन करणे किंवा त्यांना मारणे हाच पर्याय राहिलाय.
मारणे हा मारल्याशिवाय तो त्याची वाढ थांबणार नाही तो.
काय सांगाल तुम्ही? शेतकरी संघटना आता तुम्ही पाहताय विविध संघटनेकडून तुम्ही समजा बाजारभावाचे प्रश्न असेल, वेगवेगळे असतील, आता बिबट्याचा पण शेतकरी संघटनेच्याच याच्यामध्ये प्रश्न येतो, काय सांगाल?
जर बिबट्या आता समजा जरी तुम्ही पिंजरे लावून हे आता समजा बाळ गेले, एखादं महिला गेली, पुरुष गेले, पब्लिक गेले, म्हणजे काहीतरी समाधानासाठी तुम्ही हे करणार आहेत का? पिंजरे लावणार आहेत का? पिंजरे लावणार म्हणजे पिंजरे लावून तुम्ही समाधानासाठीच लावणार ना? काय करणार याच्यात? आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, याच्यात मारण्याचा अधिकार द्या आम्हाला, आम्हाला ते बिबटे मारण्याचा अधिकार द्या, आम्हाला दुसरं काय नको. नाही तर मग तुम्ही जे काय असेल ना रक्कम त्या तुमच्या वाघाची, बिबट्याची, ती रक्कम आम्ही समाजाकडून गोळा करून तुमची रक्कम देतो. शेतकरी द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही त्याची किंमत आम्हाला ठरवा आणि सांगा त्याची किंमत, त्या वाघाची किंमत किती आहे तुमच्या. प्रत्येक वाघाची आम्ही मारला का त्या वाघाची किंमत देऊन टाकू आम्ही लोकांकडून, शेतकऱ्यांकडून देऊ पैसे गोळा करून. तुम्ही काय देताय 20 लाख आणि 25 लाख?
तर आता हा निर्णय शेतकऱ्यांनी घेण्यापेक्षा आपल्या पुढारी लोकांनी वरिष्ठ पातळीवर
अहो हे झालं राजकारण. याच्यात राजकारण आणण्यापेक्षा हे आज माणसं मरायला लागलेत हा विचार करायला पाहिजे साहेब. माझं म्हणणं काय आहे, आज माणसं मरतात त्याचा विचार पाहिला महत्वाचा आहे. हा राजकारण सोडून द्या, हे पुढारी येतील जातील, हे राजकारण आहे, याच्यावर राजकारण केलं जातंय. याच्यात राजकारणापेक्षा तुम्ही पहिलं हे बिबट्या पहिलं तुम्हाला सांगतो थांबवलं पाहिजे, लोकांना धरायचं मारायचं थांबलं पाहिजे, हे महत्वाचा विषय आहे ना.
निर्णय घेतला पाहिजे.
निर्णय घेतला पाहिजे पहिला.
आपल्याकडे जशी परिस्थिती तशी इकडे सुरू व्हायला सुरू झाली.
नाही सध्या भाऊ, जुन्नरला पण आपल्या अनेक हल्ले होतात ते आपण अनेक कुटुंबांना जाऊन आधार दिलाय. आज आपण पाहतोय पिंपरखेडमध्ये शैलेश बोंबे यांची कन्या शिवन्या या लहान लेकराचा बळी घेतला आणि आपण पाहिलं की आजोबांच्या आता आपण भावना ऐकल्या. खरं तर नातोला खेळायच्या वयात खरं तर आजोबांनी समोर झालेला जो हल्ला पाहिला, आजोबांनी त्या बिबट्याच्या अंगावर झेप घेतली, परंतु शिवन्या काही वाचू शकली नाही. या सगळ्या गोष्टी होती, वन विभाग पिंजरे लावून सगळ्या गोष्टी करेल, परंतु आमची शिवन्या परत येणार नाही हो, लहान लेकरू परत येणार नाही. म्हणजे ज्या भावना खरं तर इथलं म्हणजे मी एक धोक्याची घंटा सांगतो, जुन्नर असेल किंवा आंबेगाव असू द्या, इथला तरुण आहे ना तरुण कदाचित नक्षलवादी होण्याची शक्यता आहे. ही धोक्याची घंटा आहे. मी अनेकांच्या भावना संदीप भाऊ ऐकल्यात, अनेक तरुणांच्या भावना ऐकल्या, शेतकऱ्यांच्या भावना ऐकल्यात. लोकांनी शेती करायची का नाही, लहान लेकरांना शाळेत पाठवायचं का नाही, इथं फार अवघड परिस्थिती झाली या 2-3 तालुक्यामध्ये.
आणि थोड्या दिवसात साहेब, थोड्या दिवसात हे नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेवा.
नाही.
होणार नेपाळ एक ना एक दिवस.
इथला जर म्हणजे मी सांगायचं बाब काय आहे की अनेक तरुण मला सांगतात की आम्हाला आता हत्यार हातात घेण्याची त्या ठिकाणी प्रत्येकाला असं वाटतं की आता हत्यार हातात घेतलं पाहिजे आणि बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे. म्हणजे मी जे सांगतोय ही वास्तविकता धरून सांगतोय. अनेक वेळा आपण सगळ्यांना विनवणी करतोय, वारंवार विनवणी करतोय, वन विभागाला करतोय, परंतु याच्या उपाययोजना कुठे ठरत नाही. मला असं वाटतंय आता सरपंच, मला असं वाटतंय जुन्नर असो किंवा आंबेगाव असो, आपण रोज आहे ना, रोज आपला रोज शेतीमाल कुठे जातो? मुंबईला. आपल्या ह्या शेतीप्रधान तालुक्यांवर मुंबईची त्या ठिकाणी, मुंबई त्या ठिकाणी जगतीये. मला वाटतं हा शेतीमाल बंद करून टाकू ना आपण. हा शेतीमाल बंद केला पाहिजे. हा तीव्र स्वरूपाचं हे आंदोलन सगळ्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन, सगळ्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन, सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी एकत्र या. काही दिवस आपल्या लेकरांसाठी द्या, तालुक्यासाठी द्या. हा शेतीमाल बंद करा, दूध बीध बंद करा, सगळ्यांनी द्यायचं. बघा कसे खडबडून सरकार जागा होईल. तेव्हा कुठेतरी या सरकारला जाग येईल, कुठेतरी काहीतरी उपाययोजना होईल, काहीतरी निर्णय होईल. मला असं वाटतंय तात्पुरती उपाययोजना, हा पिंजरा ही तात्पुरती उपाययोजना आहे हो. काय कायमस्वरूपी जर निर्णय करायचा असेल, कारण इथलं आपले हे जे 2-3 तालुके हे कृषी प्रधान आणि सर्व गुण म्हणजे सर्व गुण संपन्न तालुके आहेत तसे, परंतु याला ही नजर लागली या बिबट्याची आणि इथले आरोपी मोकाट आहे. फक्त त्या आरोपीला नाव बिबटे हे नाव आहे. वन विभागाचे जे कायदे आहेत त्याच्यामुळे लोकांना काय करता येत नाही ना, अडचण आमची ती झाली. बरं, हा बिबट्या असा आहे, बिबट्या हा बळी घेतो. मग अशी आपण बिबट्याचा हल्ला झाला, हल्ला मला असं म्हणणे आता इथून पुढे ते हल्ला बंद केला पाहिजे शब्द, बिबट्याने खून केलाय. प्रत्येक वेळेस खून होतोय, 8-8 दिवसाला खून चालू आहेत, 8-8 दिवसाला लहान लहान लेकरांचे खून चालू आहे, लहान लहान लेकरांचे बळी घेतोय बिबट्या. फक्त हा आरोपी मोकाट आहे, काय नाही, जरी बिबट्या पिंजऱ्यात पकडला इथून घ्यायचा आणि दुसरीकडे ठेवायचा, दुसरीकडे सोडायचा, परंतु आहे मोकाट. काय त्याला काय शासन आहे? आमचं म्हणणं हे आहे की आता कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सरकारने काहीतरी पावलं उचलली पाहिजे. वनमंत्र्यांनी विशेषतः मी वारंवार सांगतोय, वनमंत्र्यांची एकही व्हिजिट या 2-3 तालुक्यामध्ये नाही, अजून पण नाही, इतके हल्ले होऊन.
अशा जर गंभीर घटना घडायला लागल्या, 8-8 दिवसात जर आमची लहान लेकरं जायला लागली, भावी पिढी जायला लागली, काय करायचं? हे उज्ज्वल पुढची भविष्य हो. काय करायचं आहे आजोबांनी, घरच्यांनी, आई वडिलांनी? सगळं होईल, पण लहान लेकरू आमचं परत यायचं नाही. ही माझी फार कळकळीची विनंती आहे सरकारला की इथल्या तरुण पोरांना हातात हात्यार घ्यायला लावू नका. काहीतरी वेगळं विपर्यास या 2-3 तालुक्यात घडू शकतो. ही खरोखर कळकळीची विनंती आहे.
ह्या सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया आहेत. एक लहान मूल या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलं. हे पिंपरखेडमध्ये जरी झालं असेल तर कमी अधिक फरकाने जुन्नर, खेड, आंबेगाव या परिसरामध्ये बिबट्याचा शिरूरमध्ये आतंक आहे. आणि खरंच हे बिबटे इतके मोकाट झालेले आहे, कुत्री कमी बिबटे जास्त अशी परिस्थिती झालेली आहे. आणि हे बिबटे आता सैरवैर झालेले आहेत आणि हे मनुष्याला आपलं शिकार समजून ते आता त्याचं शिकार लोकांची लहान लहान मुलं मारायचा प्रकार या ठिकाणी सुरू झालाय. तर आतापर्यंत ही काही घटना आताच बिबट्याचा आतंक सुरू होतोय असं नाही, गेली 10-15 वर्षापासून बिबट्याची समस्या आहे. परंतु लोकप्रतिनिधी फक्त कोणतरी मेलं का त्यानंतर येतात, आम्ही काय अमकं करू तमकं करू, पिंजरे लावू किंवा नेट लावू, तुमच्याकडं वीज देऊ, अशी फक्त घोषणाबाजी करतात आणि नंतर विसरून जातात आणि परत एखाद्याचा बळी जातो. हे चक्र आज 15 वर्ष झाले सुरू होते. माणूस मेल्याशिवाय इथे लोकप्रतिनिधी जागे होत नाही. बघतात काय करतात लोक, किती संघर्ष करतात आणि लोकांनाही पुढाऱ्यांना किंवा वन खात्याला कळून चुकले की 1-2 दिवस शेतकरी फक्त आवाज उठवतात, शांत होतात, परंतु हीच चूक त्यांच्या अंगलट येऊ शकते. कारण की शेतकरी सोशिक जरी असला, जर खूप जर अति झालं तर हा शेतकरी पेटून उठेल. आणि मगाशी ढोमेंनी जे सांगितलं का नेपाळसारखी परिस्थिती होऊ शकते, तसं देखील होऊ शकतं. पुढाऱ्यांच्या गाड्या फोडू शकतात लोक, घरं जाळू शकतात, वन खात्याचे हे सगळं म्हणजे खूप हिंसाचार होऊ शकतो. ही सगळी बाब या प्रशासनाने लक्षात घेणं गरजेचं आहे. हे बिबटे एकतर पकडून न्या कायमस्वरूपी, काय विल्हेवाट लावायची ती लावा. जर असं जर घडत राहिलं तर एक ना एक दिवस माणसं मरत राहतील आणि तुमचे बिबटे मात्र सेफ राहतील. आपल्याला माणसं जगवायची आहे का बिबटे जगवायची आहे हे इथले लोकप्रतिनिधी लक्षात घ्यावं. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे, कुणावरही अशी वेळ आली नाही पाहिजे आणि इथून पुढं काही असं घडलं नाही पाहिजे. या दृष्टीने इथले लोकप्रतिनिधी नक्कीच काही ना काही कारवाई ठोस करतील अशी अपेक्षा बाळगूया. JUNNAR TIMES, पिंपरखेड, तालुका शिरूर.